नमस्कार, मी स्वाती श्रीवर्धनकर. आरोग्यनीती आयोजित रानभाजी महोत्सव या कार्यक्रमात मी सहभागी झाली आहे आणि मी मशरूमची आज छान अशी चविष्ट भाजी बनवून दाखवत आहे. आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक मध्यम आकाराचा कांदा, टॅमॅटो आहे, लसूण आहे, आलं आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि ही भाजी मी गावावरून आणलेली आहे. तर एक मिनिट. आज आपण रोवन म्हणजेच मशरूम ही भाजी आपण बनवतो, त्याला गावी रोवन म्हणतात आणि आपल्या बोलीभाषेत मशरूम म्हणतात. तर ही भाजी आषाढ आणि श्रावणात नैसर्गिकरित्या पिकवली जाते गावी. मोस्टली गावीच ह्या भाज्या छान अशा पिकतात, त्यामुळे मी गावावरून खास ही भाजी आणलेली आहे आणि आता तुम्हाला छान अशी भाजी बनवून दाखवते. सर्वप्रथम मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. हा शेंगदाणा तेल आहे. तेल गरम झालेलं आहे छानपैकी. आपण जिरं घालूया. मस्त जिरं तडतडतंय आणि आपण आता कांदा घालूया. छान असा कांदा. अद्रक लसूण आपण आता वाटून घेऊया मिक्सरला. थोडंसं आपण मीठ घालूया म्हणजे पटकन वाटता येईल. आणि छानपैकी आता आपण वाटून घेऊया. त्याच्यात आपण अजून 2 त्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या घालूया. मस्त असा ठेचा करूया. थोडासा आपण गॅस वाढवूया आणि आपण एक टॅमॅटो घेतलेला आहे, टॅमॅटो आपण कट करूया आणि टॅमॅटो घालूया छानपैकी. तोपर्यंत आपला कांदा छान ब्राऊन होते. हे झालेलं आहे अद्रक लसूणचे. तर आपण त्याच्यात आलं लसूण पेस्ट आणि मिरचीचा ठेचा घालूया.
छान असा टॅमॅटो बारीक कट केलाय आणि तोही आपण आता टॅमॅटोमध्ये घालूया. छान अशी मशरूमची आपली चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी होणार आहे. असंच आपण आता काजू बारीक करून घेऊया खलबत्त्यात. काजूमुळे थोडासा भाजीला एक वेगळी चव येणार आहे आणि थोडीशी दाटसर भाजी होईल, त्यामुळे मी काजू घालत आहे. चवीला मटणाला मागे सारणारी अशी चविष्ट भाजी आता आपली बनणार आहे. आणि ह्याच्यात या भाजीमध्ये आहे ना कमी कॅलरीज असणारी ही भाजी आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन A, B, C, D इत्यादी पौष्टिक घटक असतात. त्यामुळे ही भाजी आपण बघा छान मस्तपैकी बारीक काजू घातले. छान कलर पण दिसतो आहे मिरचीचा, आलं लसूणची पेस्ट पण छान दिसते आहे. रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यास अत्यंत उपयोगी असे हे मशरूम आहे. आणि दुसरं म्हणजे मधुमेह, रक्तदाब यासारखे गंभीर आजार नियंत्रणात ठेवते मशरूम. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी मशरूम खायला पाहिजे. मशरूममध्ये अँटी रिंकल्स आणि व्हाईटिंग इत्यादी गुणधर्म असल्यामुळे वृद्धत्वात त्वचा तजेलदार आणि सुंदर दिसण्यास उपयोगी अशी बहुगुणी भाजी आहे. त्यामुळे एकदा तुम्ही आठवड्यातून नक्की खा. तर अशा प्रकारे आपला असा छान कांदा आणि टॅमॅटोची ग्रेव्ही मस्त पोळलेली आहे. आता आपण ह्याच्यात मसाले घालूया. लाल तिखट आहे हा घरचा मसाला आहे. मी 1 चमचा घातले कारण आपण 2 मिरच्या घातलेल्या आहेत. थोडीशी हळद घालूया. थोडंसं आपण गरम मसाला, बादशाह किंग मसाला आहे, चवीसाठी आपण थोडा घालूया. आणि छान अशी आपली आता ही ग्रेव्ही तयार होत आहे. आणि हे मशरूम आहेत ना, मी स्वच्छ 4 पाण्याने गरम पाण्यामध्ये घातलेले आहेत, कारण ह्याच्यात भरपूर माती असते, त्यामुळे हे मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि मग आपण आता ही मशरूम घालूया. छान असा कांदा पोळलेला आहे.
आता त्याच्यावरती थोडं एक चम्मच आपण दही घालूया. दह्यामुळे भाजीला एक दाटसरपणा येतो आणि टेस्टला पण खूप छान लागते भाजी. त्यामुळे आता आपण थोडंसं हलवून पण घेऊया आणि झाकण ठेवूया. आता झाकण ठेवलेलं आहे आणि 7 मिनिटांनी आपण ही भाजी तयार होईल आपली भाजी. तर 7 मिनिटांनंतर आपण भाजी बघूया. भाजी आता आपली होत आली आहे. छान भाजीला कलर पण आलेला आहे आणि तेल सुटलेलं आहे. छान आरोग्यदायी अशी ही मशरूमची भाजी आपली तयार होत आहे. आपण त्याच्यावरती कोथिंबीर घालूया बारीक चिरून. छान अशी कोथिंबीर घालूया. हलक्या हाताने थोडी वर खाली करूया. आता अशा प्रकारे आपली मशरूमची भाजी तयार झाली. आपण थोडंसं 2 मिनिटासाठी हलकीशी वाफ देण्यासाठी झाकण ठेवूया. आपण आता झाकण काढूया. मस्त भाजीला कलरही आलेला आहे आणि आपण एका बाउलमध्ये ही भाजी काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही मशरूम आरोग्यदायी भाजी तयार आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. Thank you.